नमस्कार मंडळी, सकाळची वेळ आहे. मी आले आहे गार्डनमध्ये. प्राणायाम वगैरे करून झाले आहेत आणि दररोजच मी जो टेम्पो येतो ना तिथे तिथून भाजी आणते. आज मी तिथून आणला होता पावटा. पावट्याच्या शेंगा गावावरून आलेल्या इतक्या छान होत्या. तर बऱ्याच ठिकाणी बघा या भागामध्ये ना पोपटी लावली जाते थंडीच्या दिवसामध्ये, तर त्याच्यात नॉनव्हेज शिजवतात वगैरे मटक्यात टाकून, तुम्हाला माहिती असेल. तर ते त्यावेळेस पावट्याच्या वालाच्या शेंगा पण म्हणतात वाटतं त्याला, तर ते टाकलं जातं. भरपूर म्हणजे इथे उकडवून खाल्ल्या जातात तशा. तर त्याच मी आणल्या होत्या आणि आम्ही कशा पद्धतीने करतो ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर सकाळी येतानाच घेऊन आले होते. आता या ज्या शेंगा आहेत ना याच्यातल्या एकदम ज्या कडक आहेत त्या त्यातले बी काढायचे किंवा खराब असतील तर म्हणजे काढून टाकायच्या आणि बाकी फक्त त्याची देठ आणि खालचं हे असतं ते बाजूचं काढून या पावट्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या. तर इथे मी काय केलं, कणभर तेल टाकलं होतं, त्याच्यात जिरं टाकलं आणि तिखट मीठ टाकलं आणि पाणी ओतलं आणि त्याच्यात या शेंगा आता शिजायला ठेवणार आहे. झाकून ठेवायचं जरा वेळ जोपर्यंत पाणी आटत नाही. शिजण्यापुरतंच पाणी टाकायचं. आणि इथे बघा आता पाणी आटलेलं आहे आणि छानपैकी वालाच्या शेंगा ज्या आहेत पावट्याच्या त्या शिजलेल्या आहेत. तर या खायच्या पण कशा पद्धतीने, याची पद्धत वेगळी आहे. जसं आपण श हे शेवग्याची शेंग खातो ना असं ओढून, तसंच खायचं आहे हे. तर आता मी दाखवते तुम्हाला, आता खाताना नाही दाखवणार पण खाऊन झाल्यानंतर कशी दिसते शेंग आणि खाण्याच्या आधी कधी असतं ते तुम्हाला दाखवते. हे बघा अशी असते शेंग आणि मग ती आपण खा खायची, ओढून घ्यायचं आणि मग ते असं वरचं साल खाल्ल्यानंतर म्हणजे आतमध्ये असं निघतं, तर ते काढून फेकून द्यायचं. तर अशा पद्धतीने मी खाते, मला भरपूर आवडतात ह्या शेंगा, आमच्या घरात बऱ्याच जणांना आवडतात आणि बराच वेळ लागतो हे सगळं खाईपर्यंत, त्यामुळे मग छानपैकी वेळ काढून जेवायला बसायचं. रात्री काय झालं, आधीला नंतर खूप उशिराने लक्षात आलं की त्याला प्रिंटआउट्स हव्या होत्या, काय आणि दुसऱ्या दिवशी स्कूलमध्ये द्यायच्या होत्या. आणि मग मी खाली पाठवलं त्याला, तर स्टेशनरी दुकान जे होतं ते बंद झालं होतं आणि ब्लिंकिटवरून आम्ही ऑर्डर केलं. बघा इतक्या सुंदर प्रिंट आल्या होत्या. मी तर म्हटलं किती छान आता सगळीकडे फॅसिलिटी बघा अवेलेबल आहेत. पहिलं जर असं काही असेल तर किती आपल्याला आधीपासून तयारी करायला लागायची, पण अगदी वीस मिनिटांमध्ये या प्रिंटआउट्स आमच्यापर्यंत पोहोचल्या आणि त्याचं पॅकिंग वगैरे होतं ना, पॅकेजिंग वगैरे ते पण खूप सुंदर होतं. ती दोन तीन पेपर लागले होते. मी तर म्हटलं दहा रुपयामध्ये यांना कसं परवडतं माहीत नाही, पण याला लास्ट मिनिट ॲप म्हणतात ते उगाच नाही. अगदी लास्ट मिनिटमध्ये आम्हाला हे प्रिंटआउट्स भेटले आणि दुसऱ्या दिवशी तो स्कूलमध्ये घेऊन जाऊ शकला. अशा काही सर्व्हिसेसमुळे मला ऑनलाईन जे आहे ना ते मला आवडतं की ऑनलाईन आपण हे सगळं मागवून घेऊ शकतो. आता स्टेशनरी तर शॉप बंद झालं होतं, पण ऐनवेळेस आम्हाला हे ह्याची इतकी मदत झाली ना. आणि असं नाही की जास्त पैसे घेतले, फक्त इतकंच होतं की हंड्रेड रुपीजची ऑर्डर कंप्लीट करायची होती. मग त्यासोबत आम्ही तेल वगैरे पण मागवलं, खाय गोडं तेल, ते तर आपल्याला लागतंच. तर तशा पद्धतीने ऑर्डर कंप्लीट झाली. जर तुम्हाला पण कधी असं इमर्जन्सी गरज असेल तर तुम्ही नक्की ब्लिंकिटचा वापर करू शकता. चला तर आजचा ब्लॉग इथे संपवते. उद्या आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.